नमस्कार मित्रांनो, अं, सर्वांचे लय जणांचे कॉल आले की ॲड्रेस माहीत नाही फॉर्च्युनर मैदानचं नक्की मैदान कुठे. तर मित्रांनो, आपण ॲड्रेस पण सांगणार आहोत आणि जे नामांकित अं, नंदी कोणासोबत पळणार आहेत ते पण आपण आज सांगणार आहोत. व्हिडिओ असा भन्नाट होणार आहे. त्याच्या आधी फक्त एक सबस्क्राईब बटन दाबा, का तर तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आम्हाला खूप आनंद होतो. आणि मित्रांनो, खरोखर ह्या व्हिडिओचा आनंद घ्या मित्रांनो. मित्रांनो, आपण अं, सुरुवात करूया की मैदान एक्झॅक्टली कुठं आहे. का तर लय जणांचं पाव- अं, हे आले की मैदान नेमकं कुठल्या फाटीवर आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी कसं जायचं. तर मित्रांनो, तुम्ही जर कोल्हापूर भागात जर असला तर मित्रांनो डायरेक्ट तासगावमध्ये कुठून पण आला तुम्ही तर पहिलं तासगावमध्ये यायचं आहे. कुठला बी एरिया तुम्ही अं, मुंबईवरून या किंवा अं, दहिवडी, वडूज, फलटण किंवा लांबून जाऊन येता तर डायरेक्ट मित्रांनो विट्या मार्गे आला तरी चालतंय. मित्रांनो, विट्या मार्गे डायरेक्ट तासगावमध्ये यायचं आहे. कुठलं गाव? तासगाव. फक्त ध्यानात ठेवा, तासगाव मधून बरोबर चौदा किलोमीटर अंतरवर कुमटे रोडला ही मैदान आहे मित्रांनो. शो मित्रांनो, हो चौक आहे तासगावचा. हा तासगावचा, हा कराडवरून येतोय, हा सांगलीवरून येतोय, हा विट्यावरून येतोय आणि हा रोड डायरेक्ट जातोय कुमटेला. तर मित्रांनो, इथून विट्यावरून झालं तर ह्या चौकात यायचा आहे, ह्या सांग कराडवरून आलं तर ह्या चौकात यायचा आहे आणि सांगलीवरून झालं तर ह्या चौकात यायचा आहे. आणि इथनं बराबर ह्या चौकातून कुमटे रोड एकदम हवे रस्ता अतिशय सुपर आहे आणि रस्त्यातून पुढे चौदा किलोमीटर अंतरावर आला की ह्या साईडलाच मैदान आहे. तर मित्रांनो, हे पूर्ण हायवे आहे आणि हायवेच्या बाजूला सर्व इथं जी जी आहे ना, तर मित्रांनो इथं सगळं खाण्याचं लागणार आहे मित्रांनो, म्हणजे व्यावसायिकचं सगळी दुकान लागणार आहे. आणि मित्रांनो, इथं ह्यो पूर्ण पट्टा, ह्यो पूर्ण पट्टा जो आहे ह्यो सगळा इथं मैदान भरणार. तर मित्रांनो, स्टार्टिंगला इथं तीन फेराचं मैदान भरणार आहे इथं. त्याच्या लाग त्याच्या बाजूलाच त्याच्या बाजूला एक दोनशे फुटावनं, एक दोनशे अडीचशे फुटावनंच आपलं जनरलचं मैदान भरणार आहे आणि ह्या कोपऱ्याला इथं शॉपचं मैदान भरणार आहे. तर अतिशय म्हणजे ह्या मैदानाच्या बाबा इथनं कुठं पण या, काय विषय नाही. इथं फक्त तुम्हाला तासगावमध्ये यायचं आहे. लोकेशन फक्त तासगावमध्ये येऊन तुम्ही कुठंही बॅनर लागलंच मित्रांनो, अशी कुठलीही अडचण येणार नाही किंवा काय नाही. ही लोकेशन जणांचं आपल्याला की लोकेशन एक्झॅक्टली कुठं आहे, तासगाव मधून बरोबर चौदा किलोमीटर रस्त्या हायवेला टच आपल्याला उजव्या साईडला मैदान बघा भेटणार आहे मित्रांनो. अं, तर मित्रांनो खरोखर म्हणजे अं, एक मिनिट.
हे झालं मित्रांनो आपलं एक्झॅक्टली लोकेशन तासगाव. फक्त ध्यान ठेवा, तासगाव लोकेशन टाकलं तरी आपल्याला चालतंय. तर मित्रांनो आता खरी माहिती येणार आहे, पहिरा कोणाकोणासोबत आहे, काय सगळीकडे बॅनर पडल्यात, वेगळीकडे बॅनर, इंस्टाला बॅनर पडल्यात, युट्यूबला बॅनर पडल्यात की आपला देव बकासूर सोबत कोणाबरोबर पळणार आहे. एक्झॅक्टली मला पण माहिती नाहीये, किंवा असं वाटलं की आम्ही DANGEला माहिती आहे, पण मला पण एक्झॅक्टली पहिरा तो माहिती नाहीये. तर आपण एक अंदाज करू शकतो की नामांतिक एक चार ते पाच नंदीचा आपण अंदाज करू शकतो की कुठला कुठला नंदीवर. तर मित्रांनो सर्वांचा लाडका जे बिनजोडमध्ये अख्खं महाराष्ट्रामध्ये अख्खी मुंबई जी गाजवली, आपला काजा तुकडा राहुलभाई यांचा, तर मथुर. मित्रांनो मथुर खूप दिवस झालं गॅपवर आहे, त्याची तब्येत ठीक नव्हती, आरामवर आहे. आता त्याला स्पीड कसं लागल? तर मित्रांनो जेव्हा जेव्हा मथुर आलाय थांबून तेव्हा तेव्हा मित्रांनो मथुरनं वेगळाच कारनामा केलाय. खरोखर त्याची पूर्ण पूर्ण काळजी घेतलेली आहे मथुरची आणि नियोजन मग चांगलं असणार आहे. तर मित्रांनो नियोजन म्हणजे कसं असेल मित्रांनो ही आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो त्याच्या आधी एक सबस्क्राईब बटन दाबा, आता मला बी उत्साह वाढतो मित्रांनो. तर मित्रांनो आपला मथुर, मित्रांनो मथुर हा कोणासोबत पळत? तर मित्रांनो कोणासोबत पळू शकतो? तर आत्ताच मैदान गाजवतोय पुष्पराज. सव्वीस लाखाची खरेदी पुष्पराज झालेली आहे. मित्रांनो खरोखरच बैल अतिशय सुंदर स्पीडचा बैल आहे आणि ह्या बैलानं ह्या नंदीनं खूप मैदान गाजवले. ओपनचं मैदान मी पुष्पराजने गाजवले. हा पुष्पराज खरोखर जाईल त्या मैदानात गुलाला पात्र होतोय. थोडीफार कुठे तर हार होते, पण जवा जवा हार होते नुसतं. तर मित्रांनो पुष्पराज आपल्या मथुर सोबत पळताना दिसेल इथं. हा जोड झाला पुष्पराज आणि मथुर. हा मथुर आणि पुष्पराजचा जोड झाला. किंवा ज्या जोडीनं दोन महिन्यात मोठा धुमाकूळ घातला होता मथुर आणि शाकीरभाईकरांचा राजा. मित्रांनो ही पण राजा इथं पळू शकतो ह्या जोडीमध्ये. आणि ह्या ह्या दोघातला एक बैल कोणता तर मथुर सोबत पळू शकतो. का तर ह्या दोन्ही दोन्ही वासरांना भरपूर स्पीड आहे, भरपूर स्पीड आहे. मित्रांनो दुसरा मोठा नंदी घोटकरांचा सर्जा. घोटकरांचा सर्जा वेगाचा शेवट एवढा रॉकेट आहे त्याला, चाल त्या मैदानात गुलाला पात्र होतोय आणि खरोखर त्याला पुढं थांबायला पल्ला भरपूर लागतोय. त्यामुळं त्याच्या गळ्यात कोणता बैल स्पीडचा लागल तर मित्र आपण जाणार. त्यात पण दोन नंदी आहेत मित्रांनो, त्यात दोन नंदी आहेत. तर आता इथं आपण घेऊया घोट. घोटचा सर्जा इथं कोणासोबत पळेल मित्रांनो? घोटचा सर्जा का सर्वांची चर्चा घोटचा ह्याच्याबरोबर पळणार आहे किंवा त्याच्याबरोबर अनेक बॅनर बघतोय पण घोटकरांचा. तर मित्रांनो घोटकरांचा सर्जा, उर्मिला ताईंचा राजा, एक डोक्षा मित्रांनो राजा, किंवा ज्या त्या मैदानात गुलाला पात्र होते बबलूकरांचा राजा.
ह्या राजा राजात तर मित्रांनो ह्या राजा राजात ह्या दोन्हीतला एक नंदी आपल्या घोटभर पळताना दिसत. कोणाबर? इकडे मथुर झाला इकडं. तर मित्रांनो ही दोन बैल टॉपची आणि ही दोन बैल टॉपची कुठली झाली? पुष्पा, सर्जा, राजा, ह्यो राजा सर्जा आणि सर्जा राजा राजा.
राजा.
मित्रांनो सॉरी, तिन्ही पण राजा राजा बैल आहेत आणि तिन्ही बी सगळी टॉपची बैल आहेत मित्रांनो. मित्रांनो बघा थोडी मिस्टेक झाली. तिन्ही चार पुष्पराज, राजा, राजा, राजा ही चारही बैल आता फुल फुल म्हणजे फुल स्पीडला बैल आहेत. सर्वात मोठा राहिला सगळ्यात मोठा राज्य करणारा आणि खरोखरच ह्या बैलांना अख्खं महाराष्ट्र देव घोषित करणारा आपला बक्या डॉन. हा बक्या डॉनला सर्वांना इच्छा लागली की मागच्या वेळी रुस्तम हिंद केसरीला ओपनच्या मैदानात मैब्यानं आणि बकासूरनं थोडीशी तोड देऊन एवढ्या पब्लिकमध्ये एक नंबरचा थारचा मानकरी झाला होता. पण आता वेगळं बक्षीस आहे, आता आहे फॉर्च्युनरचं बक्षीस मित्रांनो. मित्रांनो बकासूर हा सर्वांना सगळ्यात चाललंय की बकासूर कोणासोबत पळणार, बकासूर कोणासोबत पळताना दिसेल. तर मित्रांनो बघूया, इथं घेऊया आपल्या बकासूरला. बकासूर जर आपण जर नंदी घेतला तो पुष्पराज मथुर, उर्मिल त्यांचा राजा आणि घोडसर्जा. इथं राहतोय कुठला? शाकीरबाईकरांचा राजा आणि इकडं राहतोय बबलू चाचांचा राजा. मित्रांनो ह्या राजा राजात ह्यातला बकासूर तुम्हाला कोणता पळत कोणाबर पळताना दिसेल हे आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. मित्रांनो आपण हा इतर इथं जर मथुरभर जर पुष्पराज पाहिला तर आपण इथं आपल्या शाकीरबाईचा राजाला इथं घ्यायचा आहे म्हणजे, आणि इथलं बबलू चाचाचा पण राजाला इथं घ्यायचा आहे. हे झाले टॉपचे तीन पेहरे. तर सर्वांना आतुरता लागली आहे चिक्या कोणासोबत पळत, आता चिक्याला भरपूर स्पीड लागलेला आहे आणि चिक्यान जेव्हा जेव्हा घोट पाळला तेव्हा तेव्हा एक नंबर केला आणि तेव्हा तेव्हा आपला देव बकासूर आणि तेव्हा चिक्या जेव्हा एक नंबर केला. काही मैदान थोडा हार पत्कावं लागली पण काही हरकत नाही मित्रांनो. नंदी आहे, जिंकणार कधी येणार, आपल्या नवीन चेहरे दिसणार. तर मित्रांनो खूप आनंद झाला की आज खरोखरच आज. तर मित्रांनो इथे चिक्या घेऊया. तर चिक्या घेतल्यावर हे तर राहिला इथं आपण जोड करतो इथे इथं पुष्पराज आणि मथुर इथला उचलून टाकला, इथं कुठं बकासूरबर राजा, इथं घोटपर टाकला उर्मिल नायकरांचा राजा. आणि मित्रांनो इथं राहिला फक्त कोण? बबलू चाचांचा राजा. तर राजा जर बाहेरनं पळत नाही, चिक्या पण बाहेरनं पळत नाही, हे सर्वांना माहिती आहे की बैल भेटतात. पण तसं काय नाही मित्रांनो, बैल कसा कुठनं पळत सांगता, सगळ्यात हिंमत आहे तर आहे. तर मित्रांनो आपण इथं घ्यायचा कुठला, तर इथं जर झाला तर इथं राजा झालाय, इथं ना इथं आपण घ्यायचा मित्रांनो इथं घेतला आपण बबलू चाचा राजा. का तर ही दोन्ही बैल भरपूर स्पीडचे आहेत, भरपूर बैल स्पीडचे आहेत. तर खरोखर मित्रांनो स्पीडचे म्हणजे एवढं स्पीड लागलेलं आहे तर बोलायचं काम नाही मित्रांनो. का तर आता आपण बैल की म्हणजे राजा राजात सगळे राजा बैल जी पाहिले तशी टॉपची पाहिलेत मित्रांनो. हा आपण एक तिसरा पेहरा करू शकतो. आता हरण्या, दोरलीचा हरण्या कोणावर पाहू शकतो, कशा हरण्यावर जोड लागल, कसा हरण्या किंवा कसं बरं मित्रांनो. खरं म्हणजे हरण्यांना अनेक नामांकित मैदान गाजवल्यात किंवा अनेक म्हणजे अनेक होता. तर मित्रांनो जी हरण्याची गाडी बघ कार्तिक, आपल्या कार्तिक जेव्हा आला तेव्हा पन्ना पन्नास सोन्यामध्ये आपला देव बकासूर कार्तिक पळाला तेव्हा तेव्हा त्यांनी एक नंबर केला. मित्रांनो आपण तर कार्तिक घेऊया आणि दोरलीचा हरण्या घेऊया. हा झाला पाच पहिरं झालं मित्रांनो. हा पाच पहिरं अनेक नंदी टॉपचे आहेत, अनेक वस्त्र आहेत. आता कोण कसं कोणावर पळणार आहे हे आपल्याला माहिती नाही मित्रांनो. का तर आपण अजून एकदा ट्रिक सांगतोय, अजून एक एक ट्रिक सांगतो. का तर इथं गट पासला टू व्हीलर देण्यात आलेले आहे आणि इथं किती पण गाड्या नोंदवून देईल, शंभर गाडी होऊन देईल किंवा नऊशे गाडी नोंदवून देईल किंवा सातशे गाडी, ह्यातलं पंच्याहत्तर टक्के घरची गाडी पळणार आहे मित्रांनो. किती गाडी पळणार मित्रांनो? पंच्याहत्तर टक्के घरची गाडी पळणार आहे. का तर अनेक लोकांना पहिरे झाले आहेत आणि लोकांच्या घरची गाडी होत्या. गट पासला फक्त टू व्हीलर ठेवलेली आहे दादांनी. म्हणजे बघा शेतकऱ्याला किती मोठं म्हणजे अकरा हजार प्रवेश फी काहीच नाही. तसं पन्नास लाखाची गाडी आहे तर पन्नास लाखाच्या संघटनेनुसार एक टक्का जर ठेवलं तर पन्नास हजार रुपये प्रवेश फी होत्या. किती होत्या प्रवेश फी? त्यातली बी दादांनी विचार करून फक्त अकरा हजार प्रवेश फी ठेवलेली आहे मित्रांनो. किती? आणि अकरा प्रवेश फी ठेवून नुसतं गट पासला एक टू व्हीलर ठेवलेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो किती बैल मालकांना आनंद. शामुळे शामुळे फक्त गट पासला टू व्हीलर घरचा साज शा पंच्याहत्तर टक्के शकतो, पंचवीस टक्के पंचवीस टक्के आपल्याला पहिरं दिसल. मित्रांनो खूप बरं वाटतं की लय जणांच्या कॉलेज की माहिती कशी पाहिजे, पहिरा कसा पाहिजे. मित्रांनो आज आपण सगळे व्हिडिओमधून सांगितलं आणि खूप गर्दी होणार आहे, खूप प्रेक्षक येणार आहेत. का तर आतापासून तयारी अतिशय जबरदस्त तयारी आपण आता अपडेट देत जाणार आहेत. सर्वांनी अपडेट ना म्हणजे एव ओव्हर असं काही नाही की कोणाचं साक्ष सांगतोय किंवा काय पण सांगतोय. सबस्क्राईब बटन दाबा पहिली आणि बेल आयकॉन बटन दाबा का तर मग पहिली व्हिडिओ बघा भेटेल. आणि मित्रांनो तर आता बघता पाऊस जिकडे तिकडे तिकडे पाऊस आहे आणि अजिबात ह्या ग्राउंड असलं फाटी अतिशय जबरदस्त तयार केलेली आहे. खरं जी भाळवणीत फाटी होती तशीच दादांनी मनाव घेऊन सर्वांनी जे त्यांची कमिटी आहे, जे त्यांचे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांनी मैदानाची एवढी शोभा म्हणजे अतिशय जबरदस्त केलेली आहे मित्रांनो. सर्वजणांनी आलं पाहिजे.
आणि लवकर लवकर प्रयत्न करा मित्रांनो. वाटतं एक अं, सा सातलाच लॉट्स पडणार, सात तारखेला सात दुपारी एक लॉट्स पडण्यात येणार आहे मित्रांनो. आणि ज्यांनी गाडी नोंद केली नसेल त्यांनी लवकर गाडीत गाडी नोंद करू. आता दोन ते तीन दिवस दोन तीन दिवसच बाकी राहिले मित्रांनो. मित्रांनो, खरं खूप आनंद झाला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओचा आनंद घ्या. धन्यवाद.